कार व पिकअपचा अपघात, एक जण ठार तर चार जखमी. काल दुपारी दीडच्या सुमारास पंढरपूर सांगोला रोडवर झालेल्या कार आणि पिकअपच्या अपघातात एक जण ठार तर चौघेजण जखमी झाल्याची घटना घडली आहे. अपघातात मृत पावलेली व्यक्ती कोल्हापूरचे असून जखमी झालेले तिघेजण हे मोडनिंबनजीक असलेल्या बैरागवाडीतील आहेत. याबाबत वृत्त असे की कोल्हापूर येथील मुकुंद पाटील, गिरीश बारसकर व राजीव जामसांडेकर हे तिघे एकत्र मिळून रविवारी सकाळी M H zero nine A K zero तीन एकोणऐंशी या कारमधून पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी गेले होते. देवदर्शनानंतर ते सांगोला मार्गे कोल्हापूरकडे निघाले होते. सांगोला येथील जनावरांच्या बाजारातून दोन म्हशी घेऊन मोडनिंबकडे निघालेल्या पिकअप क्रमांक एम एच पंचेचाळीस टी अडतीस तेहतीस आणि कारमध्ये अपघात झाला. या अपघातात कारमध्ये पाठीमागे बसलेले मुकुंद पाटील यांच्या डोक्याला मार लागून उपचारापूर्वी त्यांचा मृत्यू झाला. कारमधील गिरीश वसंतराव बारसकर वय त्रेचाळीस राहणार कोल्हापूर हे जखमी झाले तर कार चालक राजीव जामसांडेकर बालंबाल बचावले. तर पिकअपमधील औदुंबर केशव सुर्वे वय पासष्ट, बबन नामदेव सुर्वे चालक अमोल सदाशिव सुर्वे वय चौतीस राहणार बैरागवाडी मोडनिंब तालुका माढा हे जखमी झाले आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.